जामनेर येथील शाळेची सहल रायगड किल्ला पाहण्यासाठी आली होती. मात्र किल्ला पाहणं राहिलं बाजूला, या सहलीला एक वेगळंच वळण लागलं. सहलीला आलेली एक विद्यार्थिनी अचानक गायब झाली. ज्यावेळी विद्यार्थ्यांनी गणना केली जात होती त्यावेळी एक विद्यार्थिनी कमी असल्याचं शिक्षकांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांचे धाबेच दणाणलं. त्यांनी आजूबाजूला शोधाशोध केली पण ती काही सापडली नाही. त्यामुळे शिक्षकांनी महाड पोलीस स्टेशन तातडीनं गाठलं. पोलिसांनीही तेवढ्याच वेगानं सूत्र हलवली. त्यानंतर वेगळाच प्रकार उघडकीस आला. जळगाव जिल्ह्यातील जामनेर इथल्या एका शाळेची सहल रायगड किल्ला पाहण्यासाठी आली होती. किल्ला पाहून झाल्यानंतर सर्व विद्यार्थी रोपवेनं खाली उतरले. त्यावेळी एक विद्यार्थिनी कमी असल्याचं शिक्षकांना दिसलं. तिच्या मैत्रिणीकडे शिक्षकांनी विचारणा केली. त्यावर तुम्ही पुढे जा, मी मागून येतो असं तिनं आपल्याला सांगितल्याचं मैत्रिणींनी शिक्षकांना सांगितलं. याचवेळी काहीतरी गडबड असल्याचं शिक्षकांच्या लक्षात आलं. अधिकचा उशीर न करता शिक्षकांना महाड पोलीस स्टेशन गाठलं. झालेली सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. शिवाय त्या विद्यार्थिनीचा फोन क्रमांकही पोलिसांना दिला. त्यानंतर पोलिसांनी जलद गतीनं आपली सूत्र हलवली. त्यांनी त्या मुलीचा मोबाईल ट्रेस केला. त्यानंतर ती पुण्याच्या दिशेनं जात असल्याचं समजलं. ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणच्या पोलिसांना याची माहिती देण्यात आली. त्यानंतर त्या विद्यार्थिनीला पकडण्यात आलं. तिला पकडल्यानंतर वेगळंच प्रकरण समोर आलं. ती ज्या बसमधून आली होती त्या बसचा पाठलाग तेजस पाटील हा 19 वर्षाचा तरुण करत होता. तो जामनेरवरून त्या बसचा बाईकवरून पाठलाग करत होता. रायगड इथं पोहोचल्यानंतर तो त्या विद्यार्थिनीला घेऊन पुण्याच्या दिशेनं चालला होता. पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेतलंय.